हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तर इथं नाही म्हटलं तर इव्हनिंगच्या 5-5:15 झालत्या आणि इथं आज अन्वीला खायचा होता Cake. आज आहे सॅटरडे, तर 2 दिवसाचा मिळून मी तुमच्यासोबत हा ब्लॉग शेअर करते. तर हे आहे ना सगळं जे काही केकचं सामान आहे ना ते मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. अगदी 20 ते 25 मिनिटात येऊन जातं. कधी कधी तर लवकरसुद्धा येतं, कधी पाऊस वगैरे असला की ट्रॉफिकमध्ये मग थोडासा उशीर होतो. तर इथं काय ते स्प्रिंकल्स वगैरे अन्वीने सांगितलं ते मागवलं. आणि हे जे पाऊच दिसतोय का तुम्हाला, तो सुद्धा मी केक म्हणजे चॉकलेटचं हे आहे मिक्स, म्हणजे त्याच साखर वगैरे येते, काहीच आपल्याला मिक्स करावं लागत नाही. फक्त त्यांनी सांगितलं जसं त्या बॉक्सवरती आहे सर्व व्यवस्थित असं दिलं आहे की एवढं दूध टाका तेवढं, तर तेच आता मी व्यवस्थित, कारण मी असा पहिल्यांदाच Cake बनवत होते. ह्याच्या अगोदर काय मी बिस्किटाचा वगैरे बनवला असेल, पण खरंच एक नंबर टेस्ट झाली बरं का. शेवटी मी तुम्हाला सांगेनच कसं, दाखवेनच कसा बनला आहे काय, पण मी एकच बाईट टेस्ट केली, एकच घास, कारण सध्या मी Diet करते आणि नको म्हटलं मोडायला थोड्यासाठी, तरीसुद्धा एक म्हणजे टेस्ट करण्यासाठी. आणि मी तर सांगत होती छान झालं आहे, तरीसुद्धा आपण खाल्ल्यानंतर कळेल ना कसं झालं, त्यासाठी थोडासा एक घास खाल्ला, पण खरंच खूप छान झाला. त्या पाऊचमध्ये आहे ना एक असं एक पिशवी येते आणि त्याच्यावरती अशी एक लाईनिंग केलेली आहे 120 मिली, म्हणजे आपल्याकडून दूध जास्त पण पडू नये आणि कमी पण नाही, त्यासाठी त्यांनी ती पिशवी पाऊच दिलेला आहे. तर आता हा मी कापून नंतर यूज करेन, तुम्हाला पुढे दाखवेनच कसं केलं आहे काय. तर आता एवढा नाही म्हटलं तर हे 100 ग्राम का काय आहे, आणि इन्स्टंट म्हणजे लवकरात लवकर म्हणजे बनतं, जास्त काही आपल्याला त्याच्यामध्ये टाकावं, फक्त दूध आणि 2 चमचे तेल टाकावं लागतं, बाकी काही नाही. तरीसुद्धा मी व्यवस्थित असं ते वाचत होते, कारण म्हटलं चुकायला नको, कारण पहिल्यांदाच असं बनवत होते आणि मी वाट बघत होते, म्हटलं चुकलं तर मग काय तिचा मूड ऑफ होईल, त्यासाठी. त्यानंतर मी काय केलं, एक चहाचं छोटं भांडं आहे ते घेतलं आणि हे जे प्रीमिक्स आहे ना त्यामध्ये ओतलं आणि त्यानंतर मग 2-3 चमचे असं अंदाजे तेलसुद्धा टाकून घेतलं. तेल तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे काही बटर नव्हतं त्यामुळे मी तेलच टाकलं, जे की आपण भाजीमध्ये वगैरे वापरतो ते. आणि हे आहे ना प्रीमिक्स खूप म्हणजे मला वाटलं छोटा पॅक असेल, पण बरंचसं त्यात प्रीमिक्स होतं आणि खरंच खूप छान Cake होतोय. तर इथं मी तेलसुद्धा टाकून घेतलं आणि आता जो त्यासोबत पाऊच भेटलेला आहे ना तो व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आणि त्याच्यावरती 120 मिली असं दिलेलं आहे आणि एक लाईन पण आहे, तेवढं आपल्याला दूध घ्यायचं आहे. दुधा दूध किंवा पाणीसुद्धा घेऊ शकता, पण म्हटलं आता अन्वीला खायचं थोडंसं म्हणजे आपण हे करूया म्हणून मी दूध घेतलं. आता बघताय तुम्ही तिथं एक लाईन दिसते, तर तेवढं आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर थोडंसं माझ्या म्हणजे दूध कमी पडलं तर मग मी नंतर थोडंसं पाणी ओतलं, कारण दुधाची पिशवी तेवढीच होती. तर मग नंतर थोडंसं पाणी ओतलं आणि मग ते प्रीमिक्स मी बनवलं. तर झालेलं आहे आपलं केकचं बॅटर बनवून. आणि आहे ना जसं त्या ह्याच्यावरती दिले तसं आपण बनवलं ना, दूधसुद्धा जास्त आणि कमीसुद्धा होत नाही, त्यामुळे बॅटर एकदम छान असं बनतं. आणि त्यानंतर मग मी एका डब्यामध्ये, कारण आता माझ्याकडे काही ते भांडं वगैरे नाही, त्यामुळे मी एक टिफिनचा डब्बा आहे ना त्याच्यामध्येच ते बॅटर वतून घेतलं आणि थोडंसं चॉकलेट वगैरे त्याच्यावरती टाकलं. खाली कुकरमध्ये पाणी ओतलं आणि पाण्यावरती स्टँड नव्हतं त्यामुळे मी
नमस्कार नमस्कार, मी हाय अन्वी शिंगारे.
डिश ठेवली आणि कुकरची शिट्टीसुद्धा काढली. आणि आपल्याला कुकर लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे 30 ते 35 मिनटं, पण मी 30 मिनटाच्या अगोदरच काढला आणि छान असा बनलेला. तर त्यानंतर मग माझा इव्हिनिंगचा नाही म्हटलं तर 5:30 वाजून गेलता आणि इथं मला ग्रीन टीचा टायमिंग झालता. ह्याच्या अगोदर चहा घेत होते आणि ही सवय लागायला बऱ्याच दिवस आणि खूप प्रयत्न करून ही सवय लावलेली आहे. खरंच थोडंसं म्हणजे आपल्याला बघायला खूप सोपं वाटतं की आपण चला वजन कमी करायचे तर लगेच होईल, पण ते सोपं नसतं, खूप त्याला मेहनत घ्यावी लागते. आणि जे आपल्या तोंडाची हे असते ना सवय लागलेली असते, हे खायचं ते खायचं, खूप मेहनतीने आपल्याला ते कंट्रोलमध्ये आणावे लागते. आणि खरंच आता सवय लागले मला, नाही म्हटलं तर 8-15 दिवस झालं मी Diet करते आणि जे काही एक्सरसाइज आहे ते सुद्धा करते. तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे की त्यानंतर मग इथं मी ग्रीन टी बनवली आणि ही ग्रीन टी प्यायल्यानंतर आहे ना भूकसुद्धा लागत नाही. आपल्या चहासारखीच आहे, फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये साखर वगैरे टाकायची नसते. तर बघू शकताय आपला केक रेडी झालेला आहे आणि थोडासा त्या साईडने आहे ना काढताना मग तुटला, कारण आपल्याकडे काही बटर पेपर वगैरे नव्हता, तरीसुद्धा मी तेल लावलेलं आणि थोडासा थंड झालं ना व्यवस्थित असा निघतो. पण आमच्या अन्वीला कुठं दम निघतोय, खूप घाई झाली तिला, त्यामुळे थोडासा तुटलेला आहे. पण खरंच एक नंबर टेस्टला झालता. दिसायला थोडासा वेगळा दिसत असेल तुम्हाला, पण खायला एक नंबर झालता. माझे तर Diet नसते ना, मी अजून खाल्ला असता, पण थोडंसं म्हणजे कंट्रोल केलं. एक बाईट खाल्ली, एक घास, आणि बघू शकताय छान असं झालं. तर थोडंसं स्प्रिंकल्स वगैरे टाकलेले त्याच्यावरती. तर हे सुद्धा मला अन्वीने सांगितलं, मम्मी हे आपण मागू, खरंच छान दिसेल, आणि छान आली ती टेस्ट. तर नंतर केक सुद्धा दाखवला की कसा स्पॉन्जी वगैरे झाला आहे ते. तर अन्वीला विचारलं मी कसा झालाय, तर अन्वीला खरंच खूप आवडला. ती म्हणत होती मम्मी आहे ना नंतर आपण कप केक बनवूया.
माझ्या मम्मीने केक बनवलेला, ती पण स्प्रिंकल्सवाला, आणि तो खूप छान बनला केक. तो चॉकलेट केक होता, डेअरी मिल्क आणि स्प्रिंकल्स आणि तो चॉकलेटचा केक बनलेला आणि खूप छान केक बनलेला आणि त्याचे स्प्रिंकल्स खूप टाकलं आणि केक पण मस्त खूप मस्त केक बनला, टेस्टी बनला आणि तुम्ही पण एकदा बनवून बघा, ते पण स्प्रिंकल्स आला. Bye bye.
<laughs> लई नाटक करतो, लई नाटक करतो. त्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ शूट केला, म्हणजे की रविवारी सकाळचं. तर अन्वीची काय आंघोळ वगैरे झाली नाही, तर इथं बघा ती किती छान आवरत आहे. हे बघून खरंच मला खूप छान वाटलं. तर रोज स्कूलमध्ये जाते, त्यामुळं ती म्हटली मम्मी आज मी हे आवरते सोप्यावरचं. अगोदर तिने काय केलं, सर्व सोप्यावरचे कवर चटईवर टाकले व्यवस्थित असे झाडून, आणि त्यानंतर बघा ना एकदम व्यवस्थित, म्हणजे थोडंसुद्धा इकडं तिकडं नको आहे तिला. आणि मी बघत होते असंच, तर गुपचूप असा व्हिडिओ शूट केलता. तर खरंच छान वाटतं असे छोटे छोटे कामामध्ये कोणीतरी मदत केली ना, एक काम असं हलकं झाल्यासारखं वाटतं. आणि एखादं तरी तिने काम केलं ना अगदी व्यवस्थित करते, अजिबात तिला कधी कधी मी केलेलं सुद्धा तिला पटत नाही. आणि खरंच आपलं बघून आपण जसं काम करेल तसंच लहान मुलंसुद्धा करतात, व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करतात. तर हे बघून खरंच खूप छान वाटलं.
तर आज केस धुवायचे होते आणि छान असं ह्या केसांना ऑइलिंगसुद्धा केलं. तर अगोदर अन्वीला आंघोळ घालून घेतली आणि त्यानंतर मग मी सुद्धा आंघोळ आणि केससुद्धा धुतले आणि नंतर मग स्किन केअर करायला घेतलं. तर अन्वी म्हणत होती मम्मी मला थोडंसं मॉइश्चरायझर लाव, तर तिलासुद्धा लावलं. आणि खरंच मॉइश्चरायझर खरंच आपल्या चेहऱ्याला खूप गरजेचं आहे. आपण स्किन म्हणजे चेहरा फेसवॉशने किंवा साबणाने धुतला ना लगेच आपला चेहरा ड्राय पडतो आणि मॉइश्चरायझर लावल्याने छान असा म्हणजे हायड्रेट राहतो चेहरा. तर आता मी स्किन केअर करून घेतला आणि आता नाश्तासुद्धा करायचा आहे. अन्वीचं चाललेलं मध्ये मध्ये हे बघ मी काय केलं ते बघ. आणि सुट्टी असली की मला खरंच काम सुचत नाही, तरीसुद्धा तिने आज खूप कामामध्ये मदत केली मला. त्यानंतर मग आता नाश्ता करायचा टायमिंग. तर आता तुम्ही म्हणसाल नाश्त्यामध्ये काय खाते तू, तर ग्रीन टी घेतल्यानंतर 1 तासाने आहे ना ॲपल किंवा ऑरेंज असं एखादं तरी फ्रूट खायचं आणि ड्रायफ्रूट्स असेल तर खायचे, तर ड्रायफ्रूट्स काही नव्हते त्यामुळे एक ऑरेंज घेतलं मी आणि ते दोघींनी खाल्लं. आता त्यानंतर आहे ना डायरेक्ट मला 1 ते 2 ह्या दरम्यान जेवण करायचं असतं, तोपर्यंत काहीच नाही. आणि जेव्हा नवीन नवीन होते ना तेव्हा खरंच खूप अवघड वाटायचं, कारण मला जेवण वगैरे करायची लवकर सवय होती आणि मी घड्याळात बघायची कधी 1 वाजते कधी 2 वाजते, पण आता सवय लागले आणि ग्रीन टीने आहे ना जास्त काही भूक पण लागत नाही. बघूया कधी रिझल्ट भेटेल हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच आणि रिझल्ट भेटला तर नक्कीच मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेन जे काही माझी प्रॉपर Diet आहे ते. आणि खरंच ह्या गोष्टी दिसायला खूप सोप्या वाटतात, पण त्या गोष्टीमागे काही गोष्टींचा त्याग केलेला असतो. तर दोन्ही टायमिंगला मला भाकरीच खावी लागते, चपाती अजिबात खायची नाही. तर चला नंतर सांगेन मी सर्व काही. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.